नमस्कार मित्रांनो, हा प्रवास आहे एका सर्वसामान्य मराठा तरुणाचा, ज्याने महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा दिली. गोष्ट आहे एकनाथ संभाजी शिंदे यांची. एकनाथजी शिंदे यांचा जन्म 9 फेब्रुवारी 1964 रोजी सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील डेरेताम या छोट्या गावात झाला. त्यांचे बालपण अगदी सामान्य कुटुंबात मेहनतीच्या संस्कारात गेलेले, पण नियतीने त्यांच्या मोठ्या संघर्षासाठी ठाणे शहरात आणलं. घरची आर्थिक परिस्थिती अशी होती की त्यांना मंगला हायस्कूलमध्ये 11वीनंतर शिक्षण थांबवावे लागले. इथे संघर्षाच्या अग्नीतून त्यांचे व्यक्तिमत्व घडले. शिक्षणाला रामराम ठोकल्यानंतर त्यांनी आपलं पोट भरण्यासाठी आणि कुटुंबाला आधार देण्यासाठी ठाण्याच्या रस्त्यावर ॲटोरिक्षा चालवण्यास सुरुवात केली. कल्पना करा, ठाण्याच्या गजबजलेल्या रस्त्यावर दिवसभर रिक्षा चालवणारा हा तरुण रात्री थकवा असूनही मनात मोठी स्वप्ने बाळगून होता. ती ॲटोरिक्षा त्यांच्यासाठी केवळ उपजीविकेचे साधन नव्हती, तर ती होती संघर्षाची शाळा. रस्त्यावरील लोकांशी बोलणे, त्यांच्या समस्या ऐकणे, गरजू लोकांना मदत करणे यातूनच त्यांच्यातील लोकाभिमुख नेता जन्माला आला. त्यांनी हे सिद्ध केले की तुमचं मूळ कोणतंही असो, तुमची मेहनत आणि जिद्द तुम्हाला सर्वोच्च शिखरावर घेऊन जाऊ शकते. ॲटोरिक्षा चालवणाऱ्या एका सामान्य तरुणापासून ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंतचा प्रवास हा प्रेरणादायी प्रवास हेच दाखवतो की ध्येय मोठे असले तर मेहनत हीच आपली जात असते. मंडळी, आता बोलूया त्यांच्या सुनबाईबद्दल. वृषाली श्रीकांत शिंदे हे केवळ महाराष्ट्राच्या एका मोठ्या राजकीय कुटुंबाचे सदस्य नाहीत, तर त्या खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या राजकीय वाटचालीस आणि शिंदे कुटुंबाच्या सामाजिक बांधिलकीला आधार देणारे एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहे. वृषाली शिंदे यांनी 2016मध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याशी विवाह केला. त्यांच्या कुटुंबाला एक अविभाज्य भाग त्या बनल्या होत्या. या कुटुंबातील त्यांचे सर्वात महत्त्वाचे आणि हृदयस्पर्शी वैशिष्ट्य म्हणजे त्यांचे स्वतःच्या सासू लता शिंदे यांच्यासोबतचे नाते. वृषाली शिंदे यांनी स्वतः अनेक सार्वजनिक मंचावर अत्यंत आपुलकीने सांगितले आहे की त्यांच्या सासू सुनेचे कोणतेही पारंपरिक नाते नाही, तर त्या दोघी मायलेकीप्रमाणे राहतात. हा मोकळेपणा आणि प्रेमळ जिव्हाळा शिंदे कुटुंबाच्या साधेपणाचे आणि एकोप्याचे प्रतीक मानलं जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या धाडसी राजकीय निर्णयाच्या वेळी कुटुंबाला भावनिक आधार देण्यात वृषाली शिंदे यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची राहिली आहे. मित्रांनो, राजकीय कुटुंबातील सदस्य असूनही त्या वृषाली शिंदे यांच्या सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमातील सहभाग लक्षणीय असतो. त्या केवळ प्रचारसभामध्ये उपस्थित राहत नाही, तर सर्वसामान्य नागरिकांशी जोडलेल्या उपक्रमांना आवर्जून वेळ देतात. त्यासोबतच त्या डोंबिवली आणि आसपासच्या परिसरातील महिलांनी आयोजित केलेल्या पारंपरिक मंगळागौर खेळाच्या कार्यक्रमांना सुद्धा उत्साहाने उपस्थित असतात. तसेच गणेश उत्सव किंवा नवरात्री उत्सवासारख्या सणामध्ये त्यांचा सक्रिय सहभागही असतो. त्यांनी मोठ्या भक्तिभावानं पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीला शिंदे कुटुंबाच्या वतीने शाही पैठणी आणि रेशमी शैला अर्पण करण्यासारख्या धार्मिक उपक्रमामध्ये सुद्धा पुढाकार घेतला होता. त्यासोबतच सामाजिक बांधिलकी म्हणून त्या आरोग्य आणि तंदुरुस्ती संबंधित उपक्रमांना प्रोत्साहन देतात. जिओ मुंबई सायक्लोथॉन यासारख्या मोठ्या क्रीडा स्पर्धामध्ये त्यांनी सुद्धा सहभाग आणि समाजाला आरोग्यपूर्ण जीवनशैलीचा संदेश दिला होता. मित्रांनो, वैशाली शिंदे त्या केवळ कल्याण मतदारसंघापुरत्या मर्यादित नाहीत, तर महायुतीच्या प्रचारासाठी त्या दूर नांदेडपर्यंतच्या विधानसभा मतदारसंघामध्ये देखील सक्रियपणे सहभागी झाल्या आहेत. यामुळे त्या केवळ खासदार पत्नी नसून एकनाथ शिंदे यांच्या कार्यकर्त्यांना व सामान्य जनतेला जोडणाऱ्या सेतूप्रमाणे काम करतात. एकंदरीत वृषाली शिंदे हे एकनाथ शिंदे कुटुंबाचा भावनिक आधारस्तंभ असून त्या अत्यंत सहज आणि साधेपणाने सार्वजनिक जीवनातील आपल्या जबाबदाऱ्या पार पाडत असतात. मित्रांनो, ठाण्याच्या रस्त्यावरती रिक्षा चालवताना एकनाथ शिंदे यांची केवळ पोट भरले नाही, तर सामान्य माणसाचे दुःख जवळून पाहिले होते. थोडंसं आपण एकनाथ शिंदे यांच्या कारकिर्दीबद्दल बोलूया. ठाण्याच्या रस्त्यावर रिक्षा चालवताना एकनाथ शिंदे यांनी केवळ पोट भरले नाही, तर सामान्य माणसाचे दुःखसुद्धा जवळून पाहिले होते. आणि याच काळात ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरात राहणाऱ्या या तरुणाला शिवसेनेच्या धडाडीच्या विचारधारेने आकर्षित केले. 1980च्या दशकात शिवसेनेचे विचार समाजात रुजत असताना शिंदे यांनी निर्णय घेतला, आता रस्त्यावर धावणारी रिक्षा नाही, तर जनतेच्या समस्या सोडवणारे बळ हवे. याच काळात त्यांनी ठाणे शहराचे शिवसेना प्रमुख, शिवसेनेचे धर्मवीर म्हणून ओळखले जाणारे दिग्गज नेते आनंद दिघे यांच्याशी संपर्क साधला. दिघे साहेब हे पारखी होते. त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यातील मेहनत, प्रामाणिकपणा आणि कार्यकर्त्यांसाठी लढण्याची तळमळ ओळखली होती. दिघे साहेबांनी शिंदे यांना शिवसेनेत सामील करून घेतले व त्यांच्या राजकीय कारकिर्दीला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. हे एकनाथ शिंदे यांच्या आयुष्यातील सर्वात मोठे वळण ठरले होते. आनंद दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे यांनी सुरुवातीला कामगार सेनेचे नेते म्हणून काम केले. स्थानिक कामगाराच्या प्रश्नासाठी आंदोलने केली. त्यांची कामातील निष्ठा पाहून 1984मध्ये त्यांना शिवसेनेच्या शाखाचे महत्त्वाचे पद शाखा प्रमुख देण्यातही आले. हे पद सोपे नव्हते. त्यांच्यासाठी रात्रंदिवस लोकांमध्ये राहून त्यांच्या समस्या सोडवाव्या लागत होत्या. या मेहनतीच्या बळावरच 1997मध्ये त्यांना ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेची संधी दिली आणि ते पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडूनही आले. लगेच त्यांच्या राजकीय विजयाच्या रथाला गती मिळाली होती. 2002मध्ये ते ठाणे महापालिकेचे विरोधी पक्ष नेतेसुद्धा बनले. एक सामान्य रिक्षाचालक जो कधीतरी पोट भरण्यासाठी संघर्ष करत होता, तो आता थेट जनतेच्या प्रश्नासाठी लढणारा नेता बनला होता. ही केवळ राजकीय वाढ नव्हती, तर आनंद दिघे यांच्या विचाराची आणि संघर्षाची मशाल पुढे नेण्याची ती सुरुवात होती.
मंडळी, व्यक्तिगत आघात आणि सावरलेला नेता, जसं की एकनाथ शिंदे यांच्या राजकीय प्रवासाला 2001 हे वर्ष अत्यंत दुःखद ठरले होते. याच वर्षी त्यांचे गुरु मार्गदर्शक आनंद दिघे साहेब यांचे निधनही झाले, ज्यामुळे एकनाथ शिंदे यांना मोठा भावनिक धक्का बसला होता. मात्र यापेक्षाही मोठा आघात त्यांच्या व्यक्तिगत जीवनात 2000 मध्ये झाला होता, जेव्हा एक बोट अपघातात त्यांनी आपला 11 वर्षाचा पुत्र दीपेश आणि 8 वर्षाची कन्या शुभदा यांना गमावले होते आणि या घटनेमुळे ते पूर्णपणे खचले आणि काही काळ डिप्रेशनमध्ये सुद्धा गेले. परंतु आता त्यांचा नातू रुद्राक्ष शिंदे हा खासदार श्रीकांत शिंदे आणि त्यांचे पत्नी वृषाली शिंदे यांचा चिरंजीव आहेत. रुद्राक्ष आगमन शिंदे कुटुंबासाठी केवळ आनंदाची घटना नसून एका जुन्या आणि अत्यंत दुःखद आठवणीवर मात करून पुढे जाण्याचा आणि तो एका आशादायक अध्याय ठरला आहे. रुद्राक्ष हे शिंदे कुटुंबातील तिसऱ्या पिढीतील वारस आहेत. एकनाथ शिंदे यांचा रुद्राक्षवर विशेष जीव आहे. अनेकदा व्यस्त राजकीय दौऱ्यामधून वेळ काढून आजोबा रुद्राक्षसाठी वेळ देतात. त्यांचे वात्सल्यपूर्ण नातेसंबंध अनेक सार्वजनिक कार्यक्रमातून दिसून सुद्धा येतात. परंतु एकनाथ शिंदे यांच्या मुलाचा जेव्हा अपघात झाला होता तेव्हा त्याच कठीण काळात दिघे साहेबांनी मात्र त्यांना खूप सावरले होते. दिघे साहेबांनी त्यांना सल्ला दिला की स्वतःचे दुःख विसरून लोकांसाठी जग, त्यांच्या जबाबदाऱ्यांना स्वीकार. याच प्रेरणेतून एकनाथ शिंदे यांनी अधिक दृढ झाले. त्यांनी आपले दुःख लोकसेवेसाठी अधिक प्रेरित करणारे माध्यम बनवले. दिघे साहेबांचा वारसा आणि ठाण्याचा गड, जसं की गुरुच्या निधनानंतर एकनाथ शिंदे यांनी ठाणे शहरात शिवसेनेचा गड मजबूत ठेवण्याची जबाबदारी स्वीकारली होती. कार्यकर्त्यांना एकत्र ठेवून त्यांनी दिघे साहेबांचा वारसा पुढे नेला. 2002मध्ये महापालिकेत विरोधी पक्षनेते म्हणून काम करत असताना त्यांच्यातील नेतृत्व क्षमता अधिक स्पष्ट झाली होती. मेहनत, लोकसंपर्काच्या जोरावर 2004मध्ये त्यांना ठाणे मतदारसंघातून विधानसभेची उमेदवारी सुद्धा मिळाली आणि ते पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आले होते. हा विजय त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील एक महत्त्वाचा टप्पाही होता. यानंतर त्यांचा विजयरथ थांबलाच नाही. 2009मध्ये त्यांनी कोपरी पाचपखाडी मतदारसंघातून निवडूनही आले. त्यानंतर 2014, 2019, 2024मध्ये त्यांनी सलग विजय मिळवला होता. आमदारकीसाठी 2005मध्ये ते ठाणे जिल्ह्याचे शिवसेना प्रमुखसुद्धा बनले होते, ज्यामुळे त्यांची संपूर्ण जिल्ह्यावर पकड झाली होती. एक सामान्य रिक्षाचालक आणि व्यक्तिगत दुःखातून सावरलेला नेता आता महाराष्ट्राच्या विधानसभेत जनतेचा आवाज बनून उभा आहे.
मंडळी, मंत्रिपद यशस्वीरित्या सांभाळत असतानाच जून 2022मध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाला मोठा धक्का बसला होता. शिवसेनेमध्ये अंतर्गत असंतोष वाढत होता. कार्यकर्त्यांचा अपमान होत असल्याचे आणि पक्षाचे मूळ हिंदुत्ववादी तत्त्वज्ञान बाजूला पडल्याचे शिंदे यांना वाटू लागले. आणि याच असंतोषातून 21 जून 2022 रोजी एकनाथ शिंदे यांनी 29हून अधिक आमदारासह बंड पुकारले. हे सर्व आमदार सुरतला व त्यानंतर थेट गुवाहाटीला पोहोचले. हे बंड इतके नाट्यमय होते की संपूर्ण देशाचे लक्ष महाराष्ट्राकडे लागले. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. अखेर 29 जून रोजी त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. या बंडानंतर 30 जून 2022 रोजी एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राचे 20वे मुख्यमंत्री म्हणून शपथही घेतली. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले आणि भाजप, शिवसेना, शिंदे गट युतीचे सरकार स्थापन झाले. ऑटो रिक्षा चालवणाऱ्या एका सामान्य कार्यकर्त्यापासून तर थेट राज्याच्या सर्वोच्च पदावर पोहोचण्याचा हा क्षण इतिहासात नोंदवला गेला होता. मंडळी, 30 जून 2022 रोजी मुख्यमंत्रीपदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी आपली ओळख कार्यकर्ता मुख्यमंत्री अशीच जपली. त्यांनी प्रशासकीय कामात गती आणत अनेक महत्त्वाचे आणि लोकाभिमुख निर्णयही घेतले. त्यांनी मुंबई शहरात रस्त्याची गुणवत्ता वाढवण्यासाठी कॉन्क्रीट रस्ते बांधण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय घेतला. राज्यातील महिलांना आर्थिक सहाय्य मिळाव्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर त्यांनी विशेष लक्ष केंद्रित करून समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नही केले. ठाणे मुंबईतील पाणी पुरवठा प्रकल्प, रस्ते, पूल, मेट्रो लाईनचा विस्तार करून पायाभूत सुविधांना गतीही दिली. त्यासोबतच केवळ मंत्रालयात बसून नव्हे तर प्रत्यक्ष लोकांमध्ये जाऊन समस्या सोडवण्यावर त्यांचा भर राहिला, ज्यामुळे त्यांना लाडका भाऊ ही ओळखही मिळाली. त्यासोबतच शिंदे यांनी बंडखोरी करून सरकार जे स्थापन केल्यानंतर उद्धव ठाकरे गटाने त्यांना फसवणूक म्हटलं. कायदेशीर लढाया सुरू झाल्या आणि हा सत्ता संघर्ष राष्ट्रीय पातळीवर चर्चाचा विषय ठरला होता. पण अखेरीस शिंदे गटाला मोठा विजय मिळाला. 17 फेब्रुवारी 2023 रोजी केंद्रीय निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गटाला खरी शिवसेना म्हणून मान्यता दिली आणि पक्षाचे मूळ धनुष्यबाण हे चिन्ह बहाल केले. त्यानंतर 4 फेब्रुवारी 2024 रोजी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदे यांना पक्षाचे कायदेशीर आणि खरे नेते म्हणून मान्यही केलं. या निर्णयामुळे एकनाथ शिंदे यांनी केवळ सरकारचे नेतृत्व केले नाही तर शिवसेनेच्या नेतृत्वावरही पूर्ण नियंत्रण मिळवले देखील. रिक्षा चालकापासून सुरू झालेला हा प्रवास एका राष्ट्रीय पक्षाचे नेतृत्व करण्यापर्यंत येऊन पोहोचला होता, हे त्यांच्या राजकीय दृढ निश्चयाचे प्रतीक होतं. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना गटाने 2024मध्ये सुद्धा लोकसभा निवडणुकीत 7 जागा जिंकून भाजपच्या तुलनेत चांगली कामगिरी केली. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचा मोठा विजय झाला आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे बदल पाहायला मिळाले. 5 डिसेंबर 2024 रोजी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात आले.
9 डिसेंबर 2024 रोजी एकनाथ शिंदे यांनी विधान परिषदेचे नेते म्हणून जबाबदारीसुद्धा स्वीकारली होती. एकंदरीतच मित्रांनो, रिक्षा चालकापासून सुरू झालेला हा संघर्षमय प्रवास आज ऑक्टोबर महिन्याच्या महाराष्ट्राच्या दुसऱ्या सर्वोच्च पदावर यशस्वीपणे कार्यरत आहे आणि हे महाराष्ट्राच्या विकासासाठी सतत तत्पर असतात. काय वाटतं तुम्हाला एकनाथ शिंदे यांच्या कारकिर्दीबद्दल, त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल? नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका.